ॲडव्होकेट बळवंतराव कदम हे आपल्यात नाही ही कल्पनाही करता येत नाही किंवा अजूनही त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही. असं हरहुन्नरी, सतत हसतमुख, येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक संपर्कात आलेल्या माणसाला बोलणारा माणूस, प्रत्येकाला आपलं दुःख त्या माणसापाशी सांगावं वाटत असेल किंवा कुठल्याही माणसाला सतत वैचारिकतेतून किंवा भेटल्यानंतर सतत संवाद साधायची त्यांची सवय असल्यामुळं हा एक आगळं वेगळं रसायन आपल्यात नाही यावरती विश्वास बसत नाही. खरं पाहता कॉम्रेड विठ्ठलरावजी कदम आणि डाव्या चळवळीने या बीड जिल्ह्याला, राज्याला खूप मोठं नाव दिलं, खूप मोठं काम या जिल्ह्यात सुद्धा घडलं. आणि त्या काळामध्ये सुद्धा कॉम्रेड विठ्ठलरावजी कदम या ससेवाडीच्या भूमिपुत्रानं खऱ्या अर्थानं या जिल्ह्यातल्या त्या चळवळीत सुद्धा चांगलं योगदान दिलं. आणि तीच घटना बळवंतराव असेल, आम्ही असतो, आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये पुढं चालून ती कामी आली. आणि आम्ही सुद्धा त्या मार्गावरती जरी त्या विचारात नसलो तरी तोच विचार घेऊन, तोच बहुजन समाजाचा तोच विचार 18 पगड जातीला समोर सोबत घेऊन जाणारा तोच विचार आम्ही पुढच्या काळामध्ये अंगीकारला. सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू समजून आम्ही सगळ्यांनी काम केलं. डाव्या चळवळीत AISF मध्ये बळवंतरावने आम्हाला आणलं. 7वी 8वी पासून, 5वी 6वी पासूनच आम्ही खरं तर या चळवळीत ओढले गेलो. दादा असतील, इथं अनेकांनी उल्लेख केला, रास्ता रोकोच्या माध्यमातून असेल किंवा AISFच्या माध्यमातून असेल, बळवंतरावला दादामुळं तिथं तो वारसा मिळाला. परंतु त्यांनी आम्हाला अनेक गावातल्या, मीच नाही तर सगळेच त्या काळातल्या मुलांना AISFच्या माध्यमातून सामाजिक चळवळीत आणण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यातून मी असेल, संजू असेल, बाबुराव अजून घडले. आमच्याही अगोदर RG Kadam sir होते, त्याच्यानंतर राजकुमार कदम सर आहेत, असे अनेक मंडळी ते घडत गेले, वाढत गेले. प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रामध्ये आज व्यवस्थित आहे. बळवंतराव सुद्धा चांगल्या पद्धतीने वेल सेटल झाले होते आणि तरीही ते समाजासाठी सतत लढत होते. मी इथं बसल्यापासून माझ्या डोळ्यातनं अश्रू थांबत नव्हते. प्रत्येक आठवण आताही माझ्या डोळ्यासमोरून जाते. सुरुवातीचा संघर्षाचा काळ सर, दादांनी या गावासाठीच नव्हे तर या जिल्ह्यासाठी आणि राज्यासाठी खूप मोठं काम केलं. माझ्या जीवनात सुद्धा त्या काळात एक घटना मला दादांची आठवली, ती कदाचित माणूस करू शकतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. तुम्हा आम्हाला त्याचं गांभीर्य कळत किंवा नाही, परंतु त्या कुटुंबातला एक माणूस नोकरीला लागला असता, त्या कुटुंबाला अख्खं उभा करता आला असतं. एवढी मोठी घटना आहे ती की स्वतःच्या कुटुंबाला ते सर्टिफिकेट न देता एका दुसऱ्या कुटुंबातल्या गरीब मुलीला दिला आणि तिला नोकरीला लागता आलं त्या सर्टिफिकेटमुळं. ही घटना माझ्या मनावरती त्या सुद्धा बिंबली होती. त्या घटनेतनं बोध आम्ही सुद्धा घेतला होता आणि तेव्हापासून ठरवलं होतं जीवनात काय होता येईल नाही होता येईल माहीत नाही, परंतु शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी आणि सर्वसामान्य माणसासाठी काम करायचं ही बळवंतरावने आम्ही त्यावेळेस सुद्धा दादांकडून ती प्रेरणा घेतली, अनेक थोरांमोठ्यांकडनं ती प्रेरणा घेतली. महापुरुषांचे चरित्र वाचत गेलो, महापुरुषांचे विचार अंगीकार करून सर्व चळवळ कशी करायची इथपासून शिकत हळूहळू हळूहळू या टप्प्यापर्यंत आल्यानंतर खरंच आज बळवंतराव हवे होते, असायला पाहिजे होते. आज त्यांच्या कुटुंबाला त्यांची गरज होती, त्यांच्या विचाराची, त्यांच्या कामाची ससेवाडीला गरज होती, बालाघाटाला गरज होती, बीड जिल्ह्याला गरज होती, मराठा आरक्षण चळवळीला गरज होती, बीड जिल्ह्यातल्या डाव्या चळवळीला, तरुणांना, युवकांना अशा माणसांची गरज होती आणि त्याच्याही पुढे जाऊन शिक्षण क्षेत्रातल्या माणसांना तर खरंच त्यांची गरज होती. हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला आम्हाला शिक्षण मिळालं नाही. आम्हाला शिक्षण करत असताना काय अडचणी आल्या हे तुम्ही आम्ही सगळे जाणता. इथल्या प्रत्येक माणसाला शिक्षणासाठी खूप अडचणी आल्या. आम्हाला असेल, आमच्या अगोदरच्या गावातल्या लोकांना असतील किंवा नंतरच्या काळात करा, आम्हाला मराठी मीडियममधून कसं बसं शिक्षण घेता आलं, परंतु या माझ्या गावातला माणूस इथं इंग्लिश शिकला पाहिजे हा स्वातंत्र्य सैनिकाचा विचार, हा या महापुरुषांचे विचार की आपण एखादं या लोकांच्या दुसऱ्याच्या जीवनात प्रकाश टाकण्याचं काम करू शकतो, हे दादांनी दिलेला, महापुरुषांनी दिलेला विचार बळवंतरावने आम्ही आत्मसात केला. त्यांना आम्हाला एखादं बार बळवंतरावला एखादा हॉटेल टाकला असता मोठं 5 स्टार किंवा एखादा दुसरा व्यवसाय करता आला असता, परंतु नाही, त्या माणसाने या गावातल्या या परिसरातल्या मुलांना शिकता आलं पाहिजे, इथला एखादा इंजिनियर झाला पाहिजे, इथला एखादा डॉक्टर झाला पाहिजे, इथला एखादा MPSC UPSC मधून एक अधिकारी चांगले झाले पाहिजे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सर 2014ला त्यांनी इंग्लिश स्कूलची स्थापना केली. त्याही वेळेस नितीनला माहिती आमची चर्चा व्हायची, ठरवून त्यांनी ते त्या ठिकाणी पाऊल उचललं. मी वृत्तपत्र क्षेत्रात प्रबोधनाचं चळवळीचं साधन असावं म्हणून मलाही त्यावेळेस एखादा कुठलाही व्यवसाय मोठा स्वतःच्या कुटुंबापुरता करता आला असता, परंतु आम्हीही त्या चळवळीतून पुढे आल्यामुळं आम्हीही प्रबोधनाचं साधन म्हणून मी वृत्तपत्र सुरू करायचा निर्णय घेतला आणि बळवंतरावांनी इंग्लिश स्कूल स्थापन केलं. इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून या भागातली मुलं पुढे गेले पाहिजेत हा विचार पुढे आणला. म्हणजे चळवळीत काम करणाऱ्या माणसाला ठीक आहे नावं ठेवीत असतील, आम्ही नसल आमचं घर बांधलं, बळवंतरावांनी तर आता बांधलं, नसल बांधलं, आम्ही नसल कधी कधी स्वतःच्या कुटुंबाकडे वेळ दिला, नसल कुटुंबातल्या माणसाला काही एखादी गोष्ट आणून दिली, परंतु या समाजासाठी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र बळवंतरावनी केलेली आणि आम्ही स्वतः त्या गोष्टीचे साक्षीदार आहोत. एक एक वेळेस तर उपाशी झोपलेला तो माणूस, एवढा संघर्ष कोणी केलेला नसल असा संघर्ष त्या माणसाने केला. परंतु दुःख या गोष्टीचं वाटतंय, आज सगळ्या गोष्टी असताना तो माणूस आपल्यात नाहीये. एवढं सगळं करत असताना आज ऐश्वर्य भोगण्याची वेळ आलेली असताना तो अजून 10-5 वर्ष तरी तो माणूस तुमच्या आमच्यात असला पाहिजे होता, ही माझी भावना आहे. म्हणून माझ्या डोळ्यातले अश्रू आजही थांबत नाही, अजूनही थांबत नाही. गेल्या 17-18 महिन्यातली चळवळीतलं जर वेळ बघितली तर आपली सभा असेल, बाप्पांनी सांगितलं, बऱ्याच जणांनी इथं उल्लेख केला, काशीद सरनी सांगितलं, या सगळ्यांनी सांगितलं, डाव्या विचारातला माणूस होता, कधी त्यांनी कुठल्या जातीचा धर्माचा द्वेष केला नाही, परंतु मराठा समाजातल्या सुद्धा गोरगरिबांना काहीतरी मुलांना शिक्षणासाठी फीसमुळे काय अडचण येते त्यांनी आम्ही सगळ्यांनी तुम्ही आम्ही इथल्या प्रत्येकाने भोगलं होतं. मराठा समाजातले मुलं आज त्यांचे कुटुंब त्यांना शिकू शकत नाहीत म्हणून कुणी आपण मेडिकलमध्ये जाऊ शकत नाहीत, नोकरी क्षेत्रामध्ये जाऊ शकत नाही, आपण जगाच्या स्पर्धेमध्ये इंग्लिश नसल्यामुळे, इंग्लिश सुविधा या भागात नसल्यामुळं काही करता येत नाही, म्हणून बळवंतरावांनी इंग्लिश स्कूल सुरू केलं आणि ते करत असताना मराठा आरक्षणाच्या चळवळीत सुद्धा त्यांनी खूप मोठा या आंदोलनात सहभाग घेतला होता, त्यांचं योगदान दिलं. त्याच्याही आधी डाव्या चळवळीमध्ये असेल, या बीड जिल्ह्याच्या रेल्वेच्या प्रश्नावरती असेल, गल्लीपासून दिल्लीपर्यंत आम्ही सगळे गेलो. याला बळवंतराव आणि दादांचा विचार कारणीभूत आहे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत प्रत्येक क्षेत्रात या गावातल्या लोकांनी योगदान दिलं आणि आम्हालाही कुठंतरी थोडंफार योगदान देता आलं. निश्चित याला कॉम्रेड विठ्ठलरावजी कदम आणि नंतरच्या काळात बळवंतराव कदम यांचं खूप मोठं योगदान आहे असं मी मानणारा माणूस आहे. खूप अनेक अडचणी सर, अनेक आठवणी आहेत, अनेक अडचणी आलेल्या आहेत, अनेक सगळ्याला माहिती आहे. खूप मोठा संघर्ष त्यांनी केलेला आहे, परंतु माणूस जोपर्यंत आपल्यात आहे ना तोपर्यंत आपल्या माणसाचं आपल्याला महत्व कळत नाही. म्हणतात ना, जिथं पिकतं तिथं विकत नाही. परंतु खूप उच्च विचाराचा माणूस तो होता, दूरदृष्टीचा विचार करणारा माणूस होता. माझ्यासारख्या माणसाचं तर खूप नुकसान झालंय असं मी समजेल. त्यांच्या कुटुंबाचं सगळ्यात मोठं नुकसान झालंय, त्याच्यानंतर आमच्यासारख्या चळवळ करणाऱ्या माणसाचं नुकसान झालंय असं आम्हाला वाटतं. या चळवळीसाठी आणि समाजातल्या प्रत्येक माणसाच्या पाठीवरती थाप टाकणारा हा माणूस होता. कुणालाही काही अडचण आली तर तात्काळ मदतीला धावून जाणारा हा माणूस होता. आम्ही कुठं बीडला असेल तर दवाखाना असेल, पोलीस स्टेशन असेल, प्रत्येक ठिकाणी तिथं वेळोवेळी फोन आम्हाला असायचे. या अनेक वेळा वेगवेगळ्या विषयावरती चर्चा सुद्धा व्हायच्या. आपल्या मांजरसुंब्याची घटना झाल्यानंतर पोरांच्यावरती केसेस झाल्यानंतर किती त्या माणसाची तळमळ, बाहेर लोक पोरं काढण्यापासून 3-3 महिने त्या पोरांना बाहेर राहावं लागलं, तिथपासून त्यांची काळजी घेण्यापासून तर त्यांच्या बेल मोफत करण्यापर्यंतचे असे चांगले काम बळवंतरावनी केले. असे कितीतरी काम आहेत की आज सांगू शकत नाही, वेळ आज माझ्याकडे कमी, आपण सांगू शकत नाही एवढे मोठे काम त्यांनी केले.
परंतु ते हयात असताना आपल्याच समाजातल्याच लोकांनी कधीच त्यांना चांगलं म्हटलं नसेल, कधीच त्यांनी वैयक्तिक स्वतःच्या आरोग्याकडे नसेल लक्ष दिलं, याची तुम्हाला आम्हाला खंत वाटत असेल. परंतु त्या माणसाचा विचार असा होता की आपल्यापेक्षा आपला समाजासाठी आपला दुसरा माणूस, सर्वसामान्य माणूस सुखी झाला पाहिजे. हा विचार जर पुढे करून चळवळीतला माणूस काम करत असेल तर ती त्याची चूक नसते. त्याने जर महापुरुषाच्या विचारांचं अंगीकरण करून जर समाज सुधारायला निघत असेल, समाजातल्या लोकांसाठी काम करायला निघत असेल आणि त्याला जर तुम्ही आम्ही वेडं ठरवणार असू, त्याला तुम्ही आम्ही चुकीचं ठरवणार असू, तर समाजाची मानसिकता अजून कधी बदलणार आहे की नाही? सामाजिक दुसऱ्यासाठी काम करणाऱ्या, सामाजिक काम करणाऱ्या लोकांच्या बाबतीतला जो आपला दृष्टिकोन आहे ना, तो आपण बदलणार आहात की नाही, हा विचार करण्याची वेळ आज या प्रसंगी मला वाटतं आलेली असावी. कारण जो दुसऱ्यासाठी झटतो त्याच्या कुटुंबाला त्याच्यासाठी आपण येणाऱ्या काळात झटलं पाहिजे. ठीक आहे, संजय सावंत कसा का असाना चांगलाच होता बिचारा, काही चुका घडल्या असतील, परंतु त्यानेही कितीतरी दिवस स्वतःचे त्याच्या कुटुंबासाठी आणि त्याच्या परिवारासाठी त्यांनी भरपूर करता आला असतं. समाजासाठी नसतं काम केलं ना, तो मेला पण नसता एवढ्या लवकर, त्याचा जीव गेला नसता सर. त्याही माणसाला त्यांनी स्वतःसाठी काम केलं नाही, दुसऱ्यासाठी काम केलं. ठीक आहे, काही चुका झाल्या असतील. बळवंतरावनेही तेच केलं, आम्ही तेच करतोय. काशीद सर करतायत, आज बघतोय मी 17-18 महिने इथं बसलेले प्रत्येक जण करताय. परंतु हे करतोय म्हणजे आम्ही काही समाजावरती उपकार करत नाहीये, परंतु आपल्या कुटुंबाचा वेळ, आपल्या कुटुंबातला पैसा, आपला स्वतः कमवलेला पैसा आणि वेळ जर समाजासाठी कुणी देत असेल तर त्याचं समाजानं सुद्धा एक थोडंसं गांभीर्यानं त्या गोष्टीकडे बघितलं पाहिजे आणि जे समाजासाठी काम करतात त्यांच्या पाठीमागं मोठ्या ताकदीनं उभं राहिलं पाहिजे असं माझं मत आहे. याचा अर्थ मी माझ्या किंवा अन्य कुणाच्या आमच्या पाठीमागं उभं राहा असं आम्ही बिलकुल म्हणणार नाही. आमच्याकडं ती जिद्द होती, आम्हाला जे करायचंय ते आम्ही या जीवनात आमच्या आमच्या लेवलवरती केलंय, त्याच्यामुळं आज ती आम्हाला कुठली अपेक्षा नाही किंवा आज कुणाला आम्हाला नाहीये. परंतु येणाऱ्या काळात जर आपल्या पुढच्या पिढ्या घडवायच्या असतील, येणाऱ्या काळात आपल्याला आपला समाज सुधारायचा असेल, 18 पगड जातीतला सर्वसामान्य माणूस सुधारायचा असेल, सर्वसामान्य माणसाला आपल्याला जर सुखी करायचं असेल, सर्वसामान्य माणसाचे समाजातल्या गोरगरिबांचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला येणाऱ्या काळात सर्व चळवळी करणारे असे कार्यकर्ते घडले पाहिजे. मला तर वाटतं आपली पण चळवळच थांबली का काय? सोशल मीडियाचं जग आहे, इंटरनेटचं युग आहे, आपण बघतोय चळवळ करणारी माणसं नाहीत. आमच्या पिढीनंतर मला आमच्या अपेक्षा आहे माझ्या गावातल्या माझ्या तरुणांकडनं, मला अपेक्षा आहे या जिल्ह्यातल्या लोकांकडनं, अनेक लोकांकडनं, तरुणांकडून, आमच्या नंतरची चळवळ कुणीतरी चालवा रे बाबांनो, चालवली पाहिजे. समाजासाठी काम करणारे लोक पुढे आले पाहिजे. हा समाजात शिक्षणाची अभाव आहे, शिक्षण कसं बसं आता मिळायला लागले, परंतु अनेक अडचणी आहेत समाजातल्या, ते सोडवणारी माणसं फार कमी आहेत. परंतु आज आपलं कसं झालंय ना, आपण मी आणि माझं कुटुंब इतक्यापर्यंतच आपण सगळेजण मर्यादित झालो. परंतु हा महापुरुषांना अभिप्रेत असणारा विचार नाही. कुठेतरी या गोष्टीचा समाजाने आज विचार करण्याची गरज आहे. ठीक आहे, गाव आणि परिसरातले लोक असतात, त्यामुळे कदाचित हा विचार तुम्हाला पटणार नाही किंवा तो तुमच्या मनात जाईल का नाही हे सांगता येणार नाही. परंतु आमची अपेक्षा आहे की आम्ही जसं केलं किंवा आमच्यापेक्षा अनेक लोक या जिल्ह्यात चांगलं काम करणारे, अनेक लोक या राज्यात काम करणारे, त्यांच्यासारखं थोडं तरी काम दुसऱ्यासाठी काम करता आलं पाहिजे. दुसऱ्यासाठी काहीतरी करण्यासाठी, चांगलं काहीतरी करण्यासाठी या समाजातल्या लोकांनी पुढे आलं पाहिजे, ही माझी या प्रसंगीची भावना आहे. आणि खऱ्या अर्थानं जर चांगले तरुण तयार झाले, या समाजातले चांगले लोक तयार झाले आणि समाजाची सेवा करायला लागले, समाजात चांगलं जर काही होत असेल तर त्याच्यासाठी कोणी पुढे येत असेल तर ते खऱ्या अर्थानं समाजाचं परिवर्तन चांगल्या पद्धतीने झालं तर ती बळवंतरावांना खऱ्या अर्थानं ती श्रद्धांजली असेल असं मला वाटतं. मी अत्यंत जवळ असल्यामुळे मला त्यांचे विचार माहिती आहेत आणि अशाच पद्धतीचे त्यांचे विचार होते, अशाच पद्धतीने त्यांना वाटायचं, सतत आपल्या गावाचा ध्यास असायचा, समाजाचा ध्यास असायचा, सर्वसामान्य लोकांचा ध्यास असायचा. वेळोवेळी आमचं ज्या ज्या वेळी बोलणं व्हायचं त्या त्यावेळी समाजाच्या, कुटुंबाव्यतिरिक्त समाजाच्या आणि लोकांच्या, सर्वसामान्यांच्या, मराठा आरक्षणाच्या आणि बाकी इतर सगळ्या सामाजिक समस्यावर किंवा विषयावरच आमची चर्चा व्हायची. त्यांनी मागच घर बांधलं, मला ती एक आठवण आवर्जून सांगायची. त्यांना लोक एवढे नावं ठेवायचे की तुम्ही लागले म्हणजे समाज सुधारायला, तुमचं घर बांधताय ना. राग राग त्या माणसाने घर बांधलं, पैसे थोडेसे कसे तरी वाचून. आणि तुम्हाला सांगायचे, माझ्या सुद्धा घरचं माप घेऊन गेला तो माणूस, कारण मला मागं तुम्हाला सुद्धा नावं ठेवते लोक, तुम्हाला वेळ नाही या 17-18 महिन्यात, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र तुम्ही पाटलासोबत वेळ देताय, परंतु मागं लोक बोलते. 2 महिन्यापूर्वी सर माझ्या घराचं तिथलं त्या मोजमाप करून मी स्वतः घर बांधून देतो, पैसे तुम्ही फक्त द्या, एवढं म्हणून म्हणजे असं एवढं दुसऱ्यासाठी करणारा सुद्धा माणसं असतात. हा मला एक तुम्हाला उदाहरण सांगायचं आहे. अशा पद्धतीचं काम बळवंतरावांचं होतं. अनेक अडचण, अनेक आठवणी, अनेक अडचणीतून मात केल्याचे कितीतरी प्रसंग आहेत, परंतु त्या माणसानं माझ्यासारख्या आणि अनेक लोकांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली. जो कोणी चांगलं करायला जात असेल त्याला निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं ते पुढे जायसाठी मार्गदर्शन करायचे. गावातल्या महिला असतील किंवा इथले युवक असतील किंवा बीजीबीएसच्या माध्यमातून असेल, डाव्या चळवळीच्या याचीच्या माध्यमातून असेल, अनेक तरुणांना, महिलांना प्रोत्साहित करायचं, त्यांना आरोग्याच्या बाबतीत चांगले सल्ले द्यायचे असतील, शिक्षणाच्या बाबतीत काय केलं पाहिजे याचे सल्ले द्यायचे असतील, हा माणूस विशिष्ट ध्येयाने स्वतः पछाडलेला असल्यामुळे सतत समाजाचं आणि दुसऱ्याचं आणि शिक्षण आणि चांगल्या गोष्टीचं निश्चितपणे दुसऱ्याला मार्गदर्शन करत असायचा. जाता येता आपल्या तुम्हा आम्हाला बोलायचा, परंतु आज ती आठवण येत, आज तो आवाज तुम्हाला आम्हाला आवाज ऐकायला येणार नाही, ससेवाडीत येणार नाही, बीडला येणार नाही, त्या शिखर इंग्लिश स्कूलवर गेल्यावर येणार नाही. परंतु त्यांचा विचार जोपर्यंत हे चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्यांचा विचार, महापुरुषांनी दिलेला विचार आणि बळवंतरावांनी केलेलं काम आहे, तो जोपर्यंत हा चंद्र सूर्य आहे, पृथ्वी आहे तोपर्यंत आहे.
ही मानवजात जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांचा विचार या परिसरात आणि निश्चित जिल्ह्यात जागृत राहील एवढं मला वाटतं. खूप वेळ झाला, मी आता जास्त बोलणार नाही, परंतु त्यांच्या कुटुंबाला आपण सगळ्यांनी आधार देण्याची गरज आहे. त्या इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून तिकडं थोडं लक्ष देण्याची गरज आहे. सगळं व्यवस्थित केलंय त्या माणसाने. 500 मुलं आज शाळेत एवढे मुलं त्यांनी घडवले. 2-3 वर्षाखाली मी बघतोय बऱ्याच वेळा शाळेत जाणं येणं असायचं. चांगला या भागातली उत्कृष्ट इंग्लिश स्कूल ती स्थापन केली. तुमचं माझं कर्तव्य ती वाढली पाहिजे. आशा ताईला आणि या अभिभयाला आधार देण्याची गरज आहे, त्यांच्या कुटुंबाला आधार देण्याची गरज आहे. प्रत्येकाने कधीतरी थोडं मन मोठं केलं पाहिजे, आपल्या कुटुंबापेक्षा थोडंसं पुढं जाऊन लोकांसाठी काम केलं पाहिजे, दुसऱ्याचाही आपण विचार केला पाहिजे. हा एक विचार घेऊन आपण सगळ्यांनी पुढे जाल आणि त्याच अर्थानं खऱ्या अर्थानं हीच बळवंतरावांना खरी श्रद्धांजली ठरेल एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.